दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. पुनवेच्या तारांगणी शुक्राची मी चांदणी, लखलखत्या तेजाची झगमगत्या रूपाची रंभा जणू मी देखणी, असे म्हणत आपल्या मनमोहक अदाकारीने आणि नृत्याने सर्वांना भुरळ पाडायला फुलवंतीच्या रूपात आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे अभिनेत्री प्राजक्ता माळी. अकरा ऑक्टोबरपासून राज्यातील सर्व चित्रपटगृहात, अशी माहिती सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पेशवाईत लोककला आणि लोककलावंत यांना मोठा राजाश्रय मिळत असे. याच काळात फुलवंती आपली कला सादर करण्यासाठी मुघल दरबारात हजर झाले. फुलवंतीचे अस्मानी सौंदर्य आणि मनमोहक नृत्यकला याचे दर्शन आपल्याला फुलवंती या शीर्षक गीतातून होणार आहे. गीतकार वैभव जोशी, विश्वजित जोशी आणि स्नेहल तरडे यांच्या लेखणीतून साकारलेले हे गीत आर्या आंबेकर हिने गायले असून गीतकार जोडी अविनाश विश्वजित यांनी हे गाणे संगीतबद्ध केलेले आहे. तसेच उमेश जाधव यांचे नृत्य दिग्दर्शन आणि प्राजक्ता माळी यांची फुलवंतीच्या रूपातील अदाकारी यांनी या शीर्षक गीताला चार चांद लावले आहेत. फुलवंती हा संगीतप्रधान ऐतिहासिक चित्रपट असून या चित्रपटातील सर्वात महत्त्वाची भूमिका होती ती म्हणजे संगीत दिग्दर्शकांची आणि म्हणूनच फुलवंतीविषयी अविनाश विश्वजित म्हणतात की फुलवंतीच्या गाण्यामध्ये असणारी भव्यता, नजाकत, तो काळ आणि सुमधुर संगीत यांचा मेळ साधणं हे एक मोठं आव्हान होतं आणि त्यासाठी केलेली मेहनत आजपासून प्रेक्षक अनुभवणार आहेत याची खूप उत्सुकता आहे. तसेच ही पखवाज आणि घुंगराची जुगलबंदी प्रेक्षकांना नक्की आवडेल याची आम्हाला खात्री आहे. फुलवंती शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली अलौकिक कलाकृती चित्रपट रूपात आपल्यासमोर अवतरणार आहे. पॅनोरमा स्टुडिओज सादर करत आहेत फुलवंती. मंगेश पवार अँड कंपनी आणि शिवोहम क्रिएशन्स प्रायव्हेट लिमिटेड निर्मित ही भव्य कलाकृती अकरा ऑक्टोबरला रसिकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचे संवाद लेखन आणि प्रवीण विठ्ठल तरडे यांचे असून दिग्दर्शन स्नेहल प्रवीण तरडे करीत आहेत. चित्रपटाच्या छायाचित्रणाची जबाबदारी महेश लिमये यांनी सांभाळली आहे. कुमार मंगत फाटक, अभिषेक फाटक, मंगेश पवार, श्वेता माळी, प्राजक्ता माळी चित्रपटाचे निर्माते आहेत. अमोल जोशी प्रोडक्शन, मुरलीधर छतवानी, रवींद्र औटी चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. सहाय्यक निर्माते विक्रम धाकतोडे आहेत. चित्रपटाच्या संगीत वितरणाची जबाबदारी पॅनोरमा म्युझिकने सांभाळली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.